गुड मॉर्निंग मित्रांनो, आता झोपेतनं उठलोय आणि आज मी जाणार आहे पहिल्यांदाच कॉलेजला. अजून कॉलेजला गेलो नाही, तर बघू आजचा आपला दिवस कसा जातोय कॉलेजमध्ये. आंघोळ तर झाली, पण विषय आता असा झालाय की जी आपल्याला शाळेला ही बघा ही पॅन्ट घालून जायची, ही पॅन्ट ती आहे वली, कारण ती कालच मामांनी धुतली आणि पावसामुळे वलीच आहे. तर आता तिला वाळवण्यासाठी मी इकडे घेतला हेअर ड्रायर. चला पॅन्टीला वाळवू, घालू आणि निघू कॉलेजकडं. तर चला, आज पहिला दिवस आहे कॉलेजचा, आवरले सगळे कपडे घातली कॉलेजची आणि आपली एक्स्ट्रीम घेऊन चाललोय. तर चला फायनली आपण कॉलेज जवळ पोहोचलेलो आहे. या आपल्या कॉलेजचं गेट, विद्या प्रतिष्ठानचं. कॉलेजमध्ये आल्याच्या नंतर मला माहीत झालंय की कॉलेज भरतंय साडे अकरा वाजता आणि मी आलोय दहा वाजता. आता बसू कॉलेज हिंडत आणि भरल्यावरती जाऊ आतमध्ये, तोपर्यंत मित्र पण येतात. हिंडून हिंडून आलो कॅन्टीन मध्ये ना. आता कॅन्टीन मध्ये आल्यावर घेतलाय इकडं चहा. हे नवीन मित्र झालाय बा माझा, आता बसल्या बसल्या त्यानं घेतलाय चहा. कॅन्टीन मधून चहा पिऊन बाहेर निघलोच तसा लागलाय बघा इकडं पाऊस. पाऊस सुरू झालाय, थांबलोय झाडाखाली, आता जाणार आहे तिकडल्या साईडला. चला आता फायनली वाजल्या साडे अकरा. इतका उशीर हिंडलो फिरलो, इथं बसलो, मित्रांना बोलावलं, अजून आले नाहीत, एकच आलाय एवढा, बाकीचे लागले यायला. आणि इकडे बा दुसरी पोरं चालल्या तर आतमध्ये बसायला क्लासला. आता आपले मित्र आल्यावर जाऊ आपण त्यांना घेऊन आतमध्ये क्लासमध्ये. मित्रांनो आता मी बसलोय क्लासमध्ये आणि पुढं मॅडम शिकवते. तर
अरे कोणाचं आहे?
हा मित्रांनो आता पहिला लेक्चर झालाय ना, आता आपण चाललोय दुसऱ्या वर्गात. तिकडे पोर आहे बसलेली, माझ्या काय करतोय त्यांना नाही माहित आपण ब्लॉगर आहे. चला दुसऱ्या वर्गात जाऊ. मित्रांनो क्लास नव्हता बदलायचा, मला माहित नव्हतं. आता इकडे बाहेर आलो तर मित्रांनी सांगितलं की आपल्याला त्याच क्लासमध्ये परत बसायचंय, कारण तिथं आपलं तीन लेक्चर व्हायचं.
आणि पहिला क्लास आम्ही दुसऱ्या वर्गात प्रेझेंटी दिले मित्रांनो, तर बेकार विषय झालाय.
लय म्हणजे गोट्या मेटा झाला सगळा, कारण आपला पहिलाच दिवस आहे. <laughs> चला आता जाऊन बसू दुसऱ्या लेक्चरला. हे निघले बाथरूम मधून. ह्या वर्गात आपल्याला बसायचंय बघा. तर चला मित्रांनो आता क्लासमध्ये येऊन बसलो आणि दुसरा लेक्चर चालू झालाय. मॅडम पण आल्यात पुढं. आता आपण दुसरा लेक्चर करू आणि मग बघू मन झालं तर बाहेर जाऊ, नाही तर बसू अजून तिसऱ्या लेक्चर करायला. प्रेझेंट.
तर मित्रांनो कॉलेजमधून डायरेक्ट आलोय पुणे फॅशनकडं. घरी गेलो कपडे बदलले, पुणे फॅशनकडं आलोय शूट करायला. कारण पुणे फॅशनने काय केलं आपलं स्पॉन्सर
हा, स्पॉन्सर केलंय आपल्याला.
चोवीस तारखेला आपला किती वाजता शो आहे गदिमा सभागृहाला सांगा बरं आपा.
सात वाजता. सात.
संध्याकाळच्या सात वाजता आपला गदिमा सभागृहाला शो आहे, लाईव्ह शो चोवीस तारखेला. त्याचा यांनी स्पॉन्सर केलंय आणि त्यासाठी इथं त्यांचा व्हिडिओ काढायला आम्ही आलोय. आणि इकडं इथं मामा झाला का सीन बरोबर?
होय होय.
अभिनंदन, म्हातारपणात लग्न जमलं.
अरे यार, काय लग्नाचे कपडे तो म्हणले. अरे ते चोवीस तारखेला आमचं तो फोक कलाकार शो होणार आहे बारामतीत, त्याचे कपडे ते. तर तुम्हाला पुणे फॅशन मध्ये घेऊन जातो. आता पुण्याला जायचं का तेवढे पाय कोण बोलणार?
कुठली ह्या साडी फोकस करा,
मोकळी फ्रेम लाव, मी त्याच्यात येतो या. आप्पा, हा हा लाईट वाढव.
ही साडी ना. ओके बस पुढे जाऊ, मला बघू द्या लाईट. हा ठीक आहे,
अरे सावळ्या, अरे ते पुतळा रताळ्या, चल इकडं तिकडं.
रेडी
ए थांब की, मला तिला विचारू दे आधी.
रेडी का? ऍक्शन.
अरे सावळ्या, अरे पुतळा आहे तिला का तुला कवा कळायचं?
गांडलाय का चांगलाच गांडला.
अरे साड्या आणाय कवा गेलता का नाही? उठ घ्या. हा चल.
इकडं साडी दिसते. हा
असं फिरतो तो का, असं बघत हो का, असं बघत फिरतो, हे सारं दाव असं थोडं
आता आता हा आता काय कर शंभू, ही तू नको पुढे जाऊ राज.
तिथनं पुढं
हम्म.
मग त्यातच घेऊन आलो
होते ना फेमस बारामतीचं लेकरू आहे. हा होईल जाहिराती
बारामतीत लेकरू.
होते की फेमस.
हा, चल.
चला रेडी का?
काय म्हणायचं आता?
अरे ती तू कर की चालू.
मला ठेवून पुढं आला होय, होका होका करे तुम्हाला काय कळतं?
चला पुणे फॅशनचं आपलं जेवढं शूट होतं तेवढं सगळं आपण केलंय चार पाच रीला आणि आता चाललोय घरी.
त्याच्यामुळे बघणार ना सगळी.
हा आपा बसल्यात गाडीत. चला पुणे फॅशनला तिकीट ठेवली तिथं तिथल्या काउंटरला आणि आता आलोय आपण हॉटेल खटाखट टाकाटक रवी शिंदे दादांच्या हॉटेलला. ह्यांच्या पण हॉटेलला आपण तिकीट ठेवणार आहे, त्यासाठी इथं आलो. आणि इथलं पण शूटचा एक व्हिडिओ करायचा आहे, तिकीट इथं ठेवले म्हणून, आणि तो पण अपलोड करणार आहे आपण.
तिकीट the folk कलाकार चोवीस तारखेला संध्याकाळी सहा सहा वाजल्याच्या पुढं.
पन्नास ठेवल्यात, हे पन्नास ठेवल्यात, पाचशे अजून लागले तर मग दहा एक ठेवा, ऐका दहा एक ठेवा.
तर मित्रांनो आता आलता शंभू इकडे रोल खायला आणि शंभू हा
व्हेज रोल खाल्लाय पहिले ती सांगू
मी पण इकडे दाखव की मी दिसत नाही.
व्हेज रोल खाल्लाय नाही तर परत म्हणताना श्रावण चालू आहे ना, ती परत काय काय लय कुठं, त्यापेक्षा आधी क्लिअर केलेलं बरं.
मी नॉन व्हेज खाल्लाय, खत्री माणूस आहे आपण. नाही
श्रावण पाळ.
त्याच्या घरी दाखव व्हिडिओ.
व्हेज खाल्लाय, व्हेजच खाल्लाय मी पण.
चला मित्रांनो आता आम्ही घरी चाललोय. शंभून आज दिवसभर ब्लॉग केलाय, आता काय केलाय बघूया ब्लॉग.
हो कॉलेजचा.
त्यात बी ही ब्लॉगच्या क्लिप ऍड होतील होय.
हा हा होतील होतील शंभर टक्के होतील.
शंभर टक्के होते.
चल घरी जायचं का?
मग काय, चला.
चला तर मित्रांनो बाय बाय. आता चाललोय आम्ही घरी.
माझी गाडी आहे पोरांनो, गाडी दाखव माझी. माझी गाडी दाखव.
गाडी बघा मित्रांनो निकुंची. मामाची गाडी घेऊन.
माझ्या सख्या चुलत भावाची गाडी आहे मित्रांनो. पोरांचं काय ऐकताय तुम्ही? चावी दे माझी.
ए चावी दे भाऊला.
भाऊ गे- गेर माहित आहेत ना, एक पुढं बाकीचं मागे.
लगा बाया,
भाऊ बघू गाडी कशी चालवतोय मित्रांनो.
भाऊला माग वाडा ना गाडी जागे हलतय.
बाकीचं बरं आहेत ना सगळं?
केले बघा मग. हा
धडकू काय नको बनव तुम्हाला.
अं, कसा कसा गाडी चालवतोय गो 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 पाडतोय गाडी, गाडी पाडतोय मित्रांनो ह्यो.
भाऊ दबानो ड्रिप लागा मारू.
ए, ए,
ही आपली ही आहे, काय म्हणतात, कावासाकी निंजा आहे. करू ना मी ही टाकली, काय म्हणतात,
गावाचा गेला झेपायचेच नाही की रे.
अरे तब्येत बघ तुझी.
नाव दाखव, नाव दाखव. एक्स्ट्रीम टाकली कावासाकी निंजावर. निंजा आवडत
गावासाठी
ए ती काय म्हणतात बघ.
नव्हती त्यामुळे.
विली विली मार की विली.
का व्हॅली काय असं कळलं ना तुला?
सारखी गाडी नाही बसत, त्याला मोठी गाडी लागते. ही असली हलकी मी चालवत नाही, पण आज घेतली पोर.
लयच मोठं बोलतोय का ह्यो. चला जायचं, बाय बाय कर की.
चालेल चालेल चालेल, Bye bye.